नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे पावसाळा विशेष बनवूया गरमागरम खमंग कुरकुरीत मूग डाळीचे कटलेट. खूप सोपी व खूप हेल्दी रेसिपी आहे आणि खूप कमी वेळात ही रेसिपी तयार होते. इथे मी तुम्हाला एक कटलेट तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता की कटलेट किती कुरकुरीत तयार झाला आहे. चला तर मग घरगुती साहित्य वापरून बनवूया अगदी रेस्टॉरंट स्टाईल झटपटीत चविष्ट पौष्टिक मूग डाळीचे कटलेट. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. मूग डाळीचे कटलेट बनवण्यासाठी इथे मी 2 तासासाठी एक वाटी मूग डाळ पाण्यात भिजत घातली आहे. डाळ भिजली की त्यातील पाणी सेपरेट करायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. त्याचबरोबर आल्याचा एक तुकडा घेऊन पाणी न टाकता ही डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ वाटण्याच्या आधी यातील 2 चमचे डाळ सेपरेट काढून घ्यायची आहे. वाटलेली डाळ एका भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये 2 चमचे सेपरेट काढलेली डाळ टाकायची आहे. त्याचबरोबर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कोथिंबीर घ्यायचा आहे. अर्धा चमचा धनेजिरे पूड घ्यायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. 1 चमचा मीठ किंवा चवीपुरता मीठ घ्यायचं आहे. 1 वाटी तांदळाचं पीठ घेऊन अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. पाणी न टाकता हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे वडे किंवा कटलेट नेहमी कुरकुरीत तयार होतात आणि पाणी न टाकता जर रेसिपी तयार करत असेल तर ती चांगली खमंग आणि कुरकुरीत तयार होते. त्यानंतर इथे आपलं कटलेटसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. त्यातील थोडंसं मिश्रण हातावर घेऊन अशा पद्धतीने त्याचा आकार द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही आकाराचे कटलेट तयार करू शकता. तर अशा पद्धतीने बाकीचे कटलेट इथे मी तयार करून घेते. तयार केलेले मूग डाळीचे कटलेट इथे आपण शालो फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. त्यावर तयार केलेले मूग डाळीचे कटलेट टाकायचे आहे आणि 3 मिनिटासाठी मंद आचेवर एका बाजूने फ्राय करून घ्यायचे व दुसऱ्या बाजूने सुद्धा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत हे कटलेट चांगले फ्राय करून घ्यायचे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच टेस्टी, खूपच हेल्दी, अतिशय झटपटीत तयार होणारे मूग डाळीचे कटलेट. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.